राजौरी पुंछमधील नागरिक हल्ल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात भयभीत झाल्याचं वातावरण आहे.
हम्म
सुरक्षित ठिकाणी नागरिकांचं त्या ठिकाणी स्थलांतर करण्यात येत आहे. ज्या प्रकारचा मध्यरात्री हल्ला झाला त्यानंतर आता भीतीचं वातावरण आहे. सुरक्षित ठिकाणी नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं आहे. त्या ठिकाणची दृश्य आपण Pudhari Newsवरती पाहतोय. नागरिक पूर्णपणे भयभीत झाले आहेत. त्यांना आता सुरक्षित ठिकाणी नेण्याची प्रक्रिया सध्या सुरू झाली आहे. त्या ठिकाणची दृश्य आपण पाहतोय. पहलगाम हल्ल्याचा भारतीय सैन्याकडून बदला घेतलाय. खरं तर रीती केवळ पहलगामच नाही तर याआधी झाले अनेक हल्ले, संसद भवनाचा हल्ला असेल, सव्वीस अकराचा हल्ला आहे, यासारख्या अनेक हल्ल्यांचा बदला आज एका हल्ल्यामध्ये भारतानं दाखवून दिलाय.
हम्म जी
आज पाकिस्तान से रात को एक बजे बहुत गोलाबारी हुई है, लिहाजा सिटी में बहुत जख्मी भी लोग हुए हैं, इसलिए लिहाजा हम अपना बाल बच्चा लेकर कहीं सेफ जगह पे जा रहे हैं। टारगेट कर रहा है, बहुत सिविलियन यहाँ पे इंजर्ड हुए हैं, जख्मी हुए हैं, इसकी वजह से हम थोड़ा सेफ जगह पे बाल बच्चा लेकर साइड जा रहे हैं।
जी, जैसे कि आप सबको पता है, पूरे पुंछ की आवाम को पता है कि रात से ही जो है पाकिस्तान की तरफ से एक गोलाबारी जो है इधर हमारे पुंछ सेक्टर में होना शुरू हुई। अ, इसकी शुरुआत जो है हमारे इंडियन आर्मी ने ऑपरेशन सिंदूर किया था, तो उसके बाद से ये दोनों तरफ से रिटेलिएशन शुरू होगी। काफ़ी जगह पे शेलिंग वगैरह हुई और बाकी पुंछ की आवाम जो है पूरी रात से जागी हुई है और अभी भी माहौल बहुत टेंस हुआ हुआ है और इसी सिलसिले में काफ़ी लोग जो है वो इस टाइम सेफ जगहों पे माइग्रेशन कर रहे हैं। तो आ, मेरा तमाम आवाम से यही अपील है कि जितनी सेफेस्ट प्लेस पे कोई जा सकता है तो वो जाए।
और रात को तकरीबन एक डेढ़ बजे के करीब सोए हुए थे सभी घर वाले। अचानक से धमाका हुआ, हम जागे, देखा अंदर धुआं ही धुआं था, आगे पीछे लगातार धमाके ही हो रहे थे। उसके बाद हम यहाँ से खड़े हुए, उधर भागे। उसके बाद चार बजे तक लगातार धमाके होते ही रहे। ना इधर पुलिस आई है ना कुछ है, आर्मी का बंदा आया है। अभी तक हमें किसी चीज़ की भी हेल्प नहीं मिली है।
तो इस घर में कितने बंदे थे जब बंदे से
पांच बंदे थे, एक छोटा बच्चा था, तो चार हम हैं। बच, सभी को लगी है, मेरे को इधर लगी है, मेरी वाइफ को लगी है, एक बच्चा बचा है सिर्फ।
तो तब क्या जाग रहे थे आप जब यहाँ पे
नहीं नहीं, सोए हुए थे हम, अचानक से धमाका हुआ है।
अचानक तो कैसा लगा, क्या क्या सोचा?
हम बिल्कुल पूरे ही डर गए थे, समझ ही नहीं आया क्या करें क्या ना करें, कहाँ जाएं।
तर सुरक्षित सुरक्षित ठिकाणी आता नागरिकांना स्थलांतरित करण्याची प्रतिक्रिया त्या ठिकाणी आता प्रतिक्रिया सुद्धा आपण पाहिली आहे. नागरिक पूर्णपणे भयभीत झाले आहेत. त्या ठिकाणी कुठलीही मदत पोहोचली नाही, मात्र सलग तीन तास त्या ठिकाणी हे हल्ले सुरू होते अशी सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय, यामध्ये हल्ला करण्यात आला ऑपरेशन सिंदूरच्या दृश्यात. मुझफ्फराबादमध्ये पहिला हल्ला झाला त्या ठिकाणची दृश्य आहेत. दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय मुरीदकडे दुसरा हल्ला झालाय, कोटली येथे चौथा हल्ला झालाय, तर तिसरा हल्ला जैशचं जे मुख्यालय आहे बहावलपूर येथे या ठिकाणी तिसरा हल्ला झालाय. सियालकोट या ठिकाणी पाचवा हल्ला झालाय. या हल्ल्याची दृश्य आपण पाहतोय. जैश ए मोहम्मदच्या मुख्यालयावर सुद्धा भारताचा या ठिकाणी स्ट्राईक पाहायला मिळालाय. या संदर्भात भारतीय लष्कराची आज सकाळी दहा वाजता पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. या पत्रकार परिषदेच्या दरम्यान नेमकी काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र सुरक्षित ठिकाणी आता नागरिकांचं स्थलांतरण स्थलांतर त्या ठिकाणी करण्यात आलं आहे.
जी अगदीच, आणि त्याच्यामुळे आता इथल्या नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण असल्यामुळे त्यांना सुरक्षित जागी नेलं जात आहे. ही महत्त्वाची या सगळ्यामधली अपडेट सुद्धा आता आपल्या हाती येते.